नमस्कार, शुभ सकाळ, सुप्रभात, रामकृष्ण हरी. मंडळी, सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. मंडळी, आज आपण आलेलो आहोत गावाला. मंडळी, तुमच्यापुढे हे जे दृश्य दिसत आहेत ना, यावर मला तरी वाटतं की थोडं कमीच बोलावं. तुम्ही ह्या दृश्याचा आनंद घ्या. आता गाव म्हटलं की गावाकडच्या घरापुढे अंगण हे आलंच. आणि त्यात मोकळ्या अंगणामध्ये ही अशी मांडलेली चूल असेल, त्या चुलीवर तापत ठेवलेलं पाणी आहे आणि ह्या टोपाच्या पलीकडे तुम्ही पाहतायत दूध काढण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. घरची गाय आहे आणि त्या गाईचं दूध काढलं जातंय. हे इतकं सुंदर दृश्य वाटत होतं ना. त्या तिकडे झाडांच्या पलीकडे आकाश पहा, सूर्य नुकताच उगवलेला आहे आणि कसा सोनेरी प्रकाश पसरलेला आहे. इतकं छान विलोभनीय दृश्य होतं ना की मला त्याचा मोह आवरला नाही. म्हटलं याचा व्हिडिओ बनवूया आणि तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करूया. पाहायला गेलं तर हे अगदी एक साधारण दृश्य आहे की चूल आहे, टोप आहे, पाणी तापत आहे. पण ही दृश्यसुद्धा आता दुर्मिळ होत चाललेली आहेत, शहरामध्ये नाही दिसत आता. हे सौंदर्य पाहायचं असेल तर गावालाच यावं लागतं. म्हणतात ना, काय सांगू राणी मला गाव सुटना, तसं खरंच सुंदर वाटतं गावाला आलं की. त्याआधी तुम्हाला ही झाडं दाखवते. हे जे उगवलेत ना, हे जंगली टोमॅटो आहे, जंगली. आम्ही लहानपणी हे टोमॅटो खायचो. हे पहा, हे जंगली टोमॅटो आहेत. खूप आलेले आहेत. असे हे जंगली टोमॅटो आहेत. तिथे पण किती आहेत.
आता हे जे आहे हे नारळाचं झाड आहे. भरपूर नारळ याला लागलेले आहेत, पाहू शकतात भरपूर नारळ आहे. संकेत, नारळ काढायचे आहेत रे. आता आपल्याला नारळ काढायचे आहेत, त्याच्यासाठी संकेत ना काठी आणतोय. ह्या काठीने पडेल.
हो पडेल.
आता हे आहे आपलं नारळाचं झाड. भरपूर असे नारळ आहे त्याला. अरे ती काठी किती नाजूक वाटते.
काठी दमत नाही.
काठीला जोरच नाही रे, मजबूत हवी काठी. आजी काढतोय, इकडचं काढ ना. वाव. हा अरे वा, भरपूर आहे पाणी.
पाणी भरपूर आहे.
वाव. चालू कर.
केलं.
अरे वा, पाणी भरपूर आहे. आणि सिटीमध्ये हे 80 रुपयाला एक नारळ पडतो आणि इथे हा घरचे नारळ आहेत, पण खायला यायला वेळ मिळत नाही. असं केवढे आहेत पहा, सगळे दाखव बरं फिरून, असं झूम कर.
आता सगळीकडे कडक उन्हाळा सुरू झालेला आहे आणि अशा वेळेस शहरामध्ये या नारळांची किंमत 70 ते 80 रुपये एवढी झालेली आहे. मग अशा वेळेस जर घरचेच फळबागेतून एवढी फळं मिळाली ना तर खरंच खूप आनंद होतो. घरापुढे या प्रकारची अशी वेगवेगळी अनेक फळझाडं आहेत आणि ह्या फळझाडांमुळे खरं तर घरातील अंगणाची शोभा वाढलेली आहे.
करायला चांगलं तुम्हाला का टेक्निकच चांगलं.
एकाला
ठीक आला तो.
पण गुतलाय.
हो झाले ना.
ही फांदीला अडचण करते.
वा,
हे निघत नाही ती.
खरं सांगायचं म्हणजे ना, झाडं लावताना खरं तर विचार करण्यातच आपला वेळ वाया जातो. आज झाड लावू, उद्या झाड लावू, पुढच्या महिन्यात लावू, जाऊ द्या एक वर्षाने पुढच्या वर्षी लावू. पण ज्यावेळेस झाडं लावल्यावर फळं हाती येतात ना, त्यावेळेस त्या वेळेचं महत्त्व आणि तो आनंद कळतो.
हा बघा, हा भरपूर आहे.
हा नाही, कर्म चांगले करा किंवा वाईट कर्म करा, त्याचं फळ हे निश्चित आपल्याला मिळणारच आहे. मग असं करूया ना, वाईट कर्म करून त्याचं फळ भोगण्यापेक्षा चांगलंच कर्म करूया ना.
याच्यावर काय
बस झालं.
तुला काय 5 20.
सुकलं ना मग नेते.
मंडळी, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सगळ्यात विशेष म्हणजे व्यस्त रहा. माणसाने व्यस्त राहिलेलं केव्हाही चांगलं. जगा, जगवा आणि जगू द्या. जगताना दुसऱ्यांच्या उपयोगी पडा. एकमेकांना सहकार्य करा. आपला अमूल्य वेळ दुसऱ्यांना देण्यासाठी प्रयत्न करा.